माझे नाव शहाजी हरिभाऊ ढोले, राहणार कामत शिंगवे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. मी गेली 10 वर्षापासून ऊसाची शेती करत आहे. तर या अगोदर ऊस लावल्यानंतर 2-3 महिने ऊसाची वाढ अजिबात होत नव्हती, लहान लहान ऊस राहायचा. हा ऊस लावला त्यावेळेससुद्धा महिना 2 महिन्याचा होईपर्यंत अगदी छोटा छोटा होता, फुटभरच वाढ उंची झाली आणि त्याच्यामध्ये तण वगैरे थोडंसं असताना तणनाशक मारलं तर तो पिवळा पडला आणि एकदमच छोटा राहिला. विवेक भैयांनी मला ते corgent आणि cirrus असं औषधाची कॉम्बिनेशन दिलं आणि ते मारल्यानंतर ऊस हा 2 महिन्यात अशा प्रकारचा झालेला आहे. सध्या पानं जाड जाड झालेली आहेत, ऊसाचा रंग हिरवागार आहे आणि उंची पण आता जवळजवळ 2-2 3-3 कांड्या ऊसाला आलेल्या आहेत. चालू वर्षी उष्णतामान खूपच वाढल्यामुळे ऊसाला खोडकिडा पडेल असं मला वाटत होतं आणि त्याप्रमाणे ऊसाची उंची पण थोडी कमीच होती. पण हे corgent आणि cirrus औषधाचा फवारा मारला आणि त्यामुळे ऊसाची वाढ एकदमच अशी भरभर झाली आणि शिवाय ऊसाची पानं रुंद हिरवीगार अशा प्रकारचे दिसून आले. एका आठवड्यामध्ये 15 दिवसामध्ये ऊस हा एकदमच 2-2 3-3 कांड्यावर आलेला आहे या महिन्यामध्ये. तर या औषधाचा परिणाम एवढा तीव्रतेने जाणून आला, त्यामुळं मला अतिशय म्हणजे चांगलं वाटत आहे की बा ऊस त्या औषधामुळेच एवढा त्याचा परिणाम दिसून आलेला आहे. आणि उन्हाचाही परिणाम, एवढं उष्णता असून ऊन असून ऊस असा हिरवागार आणि जोमदार आहे. आज रोजी ऊस 4 महिने पूर्ण झाले आहे 17 तारखेला, पण पहिल्या 2 महिन्यात ऊस हा एकदम छोटा होता. शेजारच्या ऊसापेक्षा आपला ऊस एकदम म्हणजे छोटा दिसत होता आणि नंतर पाणी दिलं आणि हे खताचा ते फवारा म्हणजे स्प्रे दिला तर ऊस एकदम 2 महिन्यात एकदम भरभर वाढतं. 8 दिवसात ऊसाची उंची वाढते.